नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आता दिवाळीचे फराळाची गडबड सुरू झालेली आहे, तर त्यापैकी एक पदार्थ मी इथे दाखवणार आहे, कोथिंबीरीचा चिवडा. अगदी हा चवीला छान लागतो, एकदम कुरकुरीत असा छान होतो, करायलाही एकदम सोपा आहे. चिवडा करण्यासाठी इथे सुरुवातीला पाव किलो दगडी पोहे घेतलेत, म्हणजेच तळीव पोहे, आणि एका वाटीत पाव चमच्याला थोडा कमी असा सोडा घेतलेला आहे, खाण्याचा सोडा. त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आणि हा चांगला हलवून घ्यायचा आहे. चांगला हलवून घेऊन हे आता हे चांगला हलवून घेतलं आहे आणि ह्या पोह्याला सगळीकडे हा चोळून लावायचा आहे, सगळीकडे हा चोळायचा आहे. हा चोळून झाल्यावर एक पेपरवर हा सुकवून घ्यायचा आहे. तेव्हा असा सगळीकडे चोळून घ्यायचा आणि असा हा पेपरवर सुकायला ठेवायचा आहे. एक एक तासभर सुकवायचा आहे. आता हे चांगलं सुकलेले आहेत बघा पोहे, आणि असे चांगले सुकवून घ्यायचे आहेत. पोहे करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. हे पाव किलो पोह्याच्या प्रमाणाचं हे साहित्य आहे. दोन चमचे पिठी साखर आहे. हे दीड वाटी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, चांगली धुवून सुकवून चिरून घेतली आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, पाव वाटी फुटाण्याची डाळ आहे, पाव वाटी शेंगदाणे, इथे एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे, एक टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून लाल तिखट घेतले. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. एका कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं कडलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चाळण ठेवायचे आणि त्यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे भाजायचे, शेंगदाणे तळायचे आहेत. शेंगदाणे आपले चांगले खरपूस असे तळून झालेले आहेत. आता हे एका पसरट भांड्यात काढायचे. शेंगदाणे तळल्यानंतर आता खोबरं तळायचे. खोबरंही लालसर तळून घ्यायचे. खोबरंही चांगलं तळलेलं आहे, तेही त्या शेंगदाण्यावर काढून घ्यायचं. त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ टाकले मी तळायला. फुटाण्याची डाळ ही चांगली तळून घ्यायची. ही सुद्धा आता तळून झालेली आहे. आता आपण जे पोहे वाळवून घेतलेले ते थोडे थोडे टाकून चांगले तळून घ्यायचे. तेव्हा सोडा लावल्यामुळं काय होतं, एकदम असे पोहे चांगले कुरकुरीत असे तळले जातात.
आणि फुलतातही चांगले. आता हे सगळे पोहे आपण आता असे तळून घेणार आहोत. पोह्याचा शेवटचा घाणा आपला तळून झालेला आहे. पोहे तळल्यानंतर यामध्ये आता जी कोथिंबीर आपण बारीक चिरून ठेवलेली आहे ती कोथिंबीर तळून घ्यायची आहे. एकदम चांगली कोरडी होईपर्यंत तळायची आहे, चुरचुरीत अशी व्हायला पाहिजे. अशी सगळी कोथिंबीर तळून घ्यायची आहे. जर कोथिंबीर मऊ राहिली तर चिवडाही मऊ पडतो. हे बाई, चांगली कोथिंबीर आता आपली ही चुरचुरीत तळून झालेली आहे. अशी सर्व कोथिंबीर तळून घेऊया. तर हा शेवटचा कोथिंबीरीचा घाणा तळायचा चाललेला आहे. तेव्हा ही पण कोथिंबीर तळून झाली. आता ही पोह्यावर सगळे आपण कोथिंबीर काढून घेतली आहे. तेव्हा आता ही पोह्यावर कोथिंबीर काढून घेतलेली आहे. एकदम अशी कुरकुरीत अशी झाली आहे. आता ही थोडी गार करून घ्यायची आहे आणि नंतर ह्याच्यात सर्व साहित्य टाकायचं आहे. आता ही थोडी गार झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण एक एक साहित्य आता टाकून घेऊया. हे आधी एकसारखं हलवून घ्यायचं. हा तुम्हाला हलवताना खूप तेलकट वाटेल, पण हा असा वाटताना तेलकट वाटतो, थोड्या वेळाने ह्याचा तेलकटपणा थोडा कमी येतो. आता यामध्ये आपण एक एक पदार्थ मिसळून घेऊया. सुरुवातीला आपण चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर साखर घालायची आहे. हे सगळं मिक्स करून तुम्ही चव घेऊन अजून काय कमी असेल ते घालू शकता. परत हे मिरची पावडर, धना पावडर, आमचूर पावडर हेही सगळं मिक्स करूया आणि सगळं एकसारखं हलवून घ्यायचे. इथे तुम्हाला जर लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची बारीक चिरून, जशी कोथिंबीर आपण तळून घेतली एकदम चुरचुरीत होऊपर्यंत आणि त्याचा ओलसरपणा जाऊपर्यंत ती हिरवी मिरची तळायची आणि ती हिरवी मिरचीसुद्धा यात तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात घालू शकता. तर आता हा सगळं मिक्स करून झालेला आहे. कोथिंबीर चिवडा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही कोथिंबीर चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.